दम खा.
दम जरा येऊ दे की अगोदर.
आली की आली हो. एस सिक्स तर आला हो. Five C you bye. दरवाजा लावून घे ढकल. ओके, मी होतो एकोणतीस तारखेला. हा हा न्यायला येतो. हा ओके, गुड नाईट. हो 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 बाय. दरवाजा लाव. नमस्कार मित्रांनो, आरोही आणि माऊली यूट्यूब चॅनलवर स्वागत आहे. माऊली भैया मुंबईला जाणार आहे आज संध्याकाळी सिद्धेश्वर एक्सप्रेसनं. तर रिझर्वेशन पण कन्फर्म झालेलं आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे इकडं वडापाव पण बनवायचं चालू आहे. पाव कुठं आहे? ए, मला केलंय, मला खायला फक्त.
नाही मला.
मला
नाही मला.
तिकडे बाळा, तुला असा भरून देते.
असं
आवडतंय का?
बोलू.
हम्म.
नमस्कार मित्रांनो, मी आहे माऊली. आता अ, मुंबईला चाललोय.
मुंबईला.
मुंबईला.
हा, बॅग भरली का? हा, कोणत्या गाडीने चालला?
सिद्धेश्वर.
हा.
लक्षात नव्हतं.
हा, लक्षात नव्हतं का? लक्षात ठेवायचं आता. हा हा, तुझं शाळेत कितवीला तू शाळेत?
हा. अंगणवाडी.
हा, बस रिक्षात बस. तुला रिक्षा तर लय आवडते आहे का नाही?
फक्त चालू असते का?
हा.
मला मोठा झाल्यावर
ऍडमिट वगैरे काय?
ऍडमिट करायची आहे की सोय.
होय.
हम्म. तुला मोठा झाल्यावर काय व्हायचंय म्हणलं?
एस्टोनॉट आणि ना रिक्षा चालवायचं काम करणार आणि ना हेच करणार रिक्षा.
चला बाबा.
पहिलवान पण होणार आहे काय?
हम्म.
बर.
कोल्हापूरला जाणार आहे.
कोल्हापूरला? हो बापरे.
आणि मुंबईला चालला ना आता? बर बर.
मग कोल्हापूर.
हम्म, मुंबईमध्ये जा बर का.
रांगत
आजीच्या त्या आजीच्या तिकडे आजी राहिली ती, ती आजी राहिली.
रांगत रांगतच जाते की.
रागतच जाते लगी. बस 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 बस.
बस बच्चा, बस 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 बस.
झालं झालं. पप्पा, ह्याचं काम
कशाच? ह्याच आला का? तू होणार आहे तरी काय काय नेमकं? हा,
इंजिनियर.
इंजिनियर. इंजिनियर होणार आहे.
आणि काय चेक करणार सांगू?
हा.
करण करण.
बर, ह्याचं पण काम शिकणार आहे तू? बर. Guard guard. जाणार का? दम खा.
दम जरा येऊ दे का अगोदर.
आली गी आली हो. एस सिक्स तर आला हो. फाईव्ह.
आता चढा.
हम्म नीट जा व्यवस्थित हा.
हा, पण आम्हाला तिकडं जायचंय, खेळणी घ्यायचे आता बस झालं.
इकडे बघ, इकडे बघ, इकडे बघ. हो, काय करायचं, तिथं जाऊन त्रास द्यायचा नाही मग. हा, आणि हो, खेळणी घे, बॅट बॉल घे, क्रिकेट वगैरे काय पण कर, पण कुणाला त्रास देऊ नको हा.
ते खेळणी घ्यायचं.
हम्म हो, थांब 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 थांब. बाय बाय कर. सी you.
करून काढून टाकते.
नीट करून काढून टाकतं की. बाय. दरवाजा लावून घे, ढकल. ओके, मी होतो एकोणतीस तारखेला. हा
घ्यायला.
हा, न्यायला येतो. हा, ओके, गुड नाईट. हो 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 हो, बाय. दरवाजा लाव. तर माऊली भैया गेलेला आहे सिद्धेश्वर एक्सप्रेसने मुंबईच्या दिशेने जाते.